आजच्या घडीला बॉलिवूडमध्ये मास्टर स्टोरी टेलर म्हणून ज्यांच्याकडे आदराने बघितली जाते अशा काही बोटांवर मोजता येतील इतक्या दिग्दर्शकांच्या पंक्तीमध्ये ज्यांचे नाव अग्रेसर आहे ते म्हणजे राजकुमार हिराणी. मुन्नाभाई MBBS पासून ते थ्री इडियट्स पर्यंत एकदाही निराश न करता सातत्याने प्रेक्षकांच्या उंचावलेल्या अपेक्षा पूर्ण करणारा एक क्रिएटिव्ह जिनियस म्हणून राजू यांची ख्याती आहे. डंकीचा ट्रेलर आला तेव्हा मात्र पहिल्यांदाच बहुतांश रसिकांच्या मिक्स रिॲक्शन्स होत्या. कोणाला आवडले होते तर कोणाला नाही, पण बहुतांश रसिकांना ॲव्हरेज वाटले होते. पण तुम्ही माझा जर ट्रेलर रिव्ह्यू पाहिला असेल डंकीचा, अजूनही पाहू शकता, आमच्या नवरंग रुपेरीच्या चॅनलवर आहे. तर मी मात्र राजू हिराणी यांच्या प्रगल्भ दिग्दर्शनावर अगदी खात्री दाखवत डंकी हा नक्की एक मास्टरपीस सिनेमा असेल असा विश्वास व्यक्त केला होता. पण आज सिनेमा रिलीज झालाय आणि मी माझे ते वक्तव्य सखेद परत घेतोय. का सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित शाहरुख खानचा या वर्षीचा तिसरा आणि अखेरचा चित्रपट डंकीचा. बोलूया. सुरुवातीला थोडंसं कथानकाबद्दल सांगतो. कथेचा काळ साधारण 90च्या दशकातील मध्याचा आहे. हरदयाल सिंग ढिल्लो उर्फ हार्डी म्हणजे शाहरुख खान हा आर्मीमधील एक जवान आहे. पंजाबमधील लालटू नामक गावी आलाय त्याच्या एका आर्मीमधील मित्राच्या शोधात. आता गावी आल्यावर त्याची भेट होते मन्नू म्हणजे तापसी पन्नू, बुग्गू विक्रम कोचर, बल्ली अनिल ग्रोवर व सुखी विकी कौशल या चौघांशी. मन्नू, बल्ली आणि सुखी यांची घरची आर्थिक घडी बिघडली तर सुखीला त्याच्या प्रेयसीला भेटायचे असल्याने या सर्वांना कसंही करून जायचंय ते लंडनला. त्यासाठी त्यांना इंग्रजी शिकवत असतो गुलाटी बोमन इराणी. आता मन्नूला मदत करण्यासाठी म्हणून हार्डी काही दिवसांकरता म्हणून या लालटू गावी थांबतो, पण नंतर तिच्या प्रेमात पडून या सर्वांसोबत तोही लंडन गाठतो. पण कसे? हो, डंकी करून. डंकी म्हणजे बेकायदेशीर मार्गाने एका देशातून दुसऱ्या देशात स्थलांतरित होणे. जीवाचा आटापिटा करत हे सर्व लंडनला पोहोचतात खरे, पण तिथे पोहोचल्यावर एका कटू सत्याचा त्यांना सामना करावा लागतो. ते सत्य म्हणजे स्थानिक सरकारच्या म्हणजे पोलिसांच्या नजरा चुकवत एक अस्तित्व नसलेलं आणि सन्मान नसलेलं हालाकीचं जगणं. यातून ते कसा मार्ग काढतात आणि यानंतर काय घटनाक्रम होतो हे दाखवत चित्रपट पुढे जातो. मित्रांनो, अभिजात जोशी, कनिका धिल्लो आणि राजकुमार हिराणी या त्रिकुटाने डंकीची कथा, पटकथा आणि संवाद लिहिले आहेत.
मध्यंतरापर्यंत एकानंतर एक पात्रांची होत असलेली विनोदी शैलीने होणारी ओळख, चार मित्रांची एकमेकांशी होणारी बॉन्डिंग, इंग्रजी भाषा शिकण्यासाठी त्यांनी केलेली हसरी धडपड, व्हिसा मिळवण्यासाठी त्यांच्या आड येणारी भाषेची अडचण, हार्डीचे मन्नूच्या प्रेमात पडणे, सुखी म्हणजेच विकी कौशलच्या प्रेम कहाणीमध्ये येणारे धक्कादायक वळण, हे सर्व इंटरव्हलपर्यंत अत्यंत मनोरंजक आणि विनोदी पद्धतीने पुढे सरकत असते. यात या लेखक त्रिकुटांची या आधीच्या राजू हिराणी फिल्म्समध्ये दिसलेली खुमासदार विनोदी शैली इथेही बघायला मिळते. पण मित्रांनो, गडबड झाली आहे ती मध्यंतरानंतर, इंटरव्हल नंतर. म्हणजेच आपल्याला डंकी करून इंग्लंडला जायचं आहे असे इंटरव्हल ब्लॉकला हे सर्वजण ठरवतात तोपर्यंत ठीक आहे, पण इंटरव्हल नंतरचा कथानकाचा प्रवास संथ होतो, नीरस होत जातो, त्यातील रंजकता कमी होत जाते. पटकथेतील काही ज्या घटना आहेत त्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण करतात. ते इथे विस्ताराने सांगितल्यास थोडंसं स्पॉयलर ठरेल, पण त्यातल्या त्यात मन्नू म्हणजे तापसी पन्नू हिची जी व्यक्तिरेखा आहे ही अत्यंत लूज वाटली मला. म्हणजे जो हार्डी तिच्यासाठी जीवावर उदार होऊन हिला घेऊन लंडनला येतो, येताना तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली सुद्धा देतो, तिचेही हार्डीवर प्रेम आहे. पण असे असूनही जेव्हा लंडन किंवा हार्डी यापैकी एक निवड करायची वेळ येते तेव्हा ती लंडन निवडते. ती का निवडते हे प्रेक्षकांना पटवून देण्यात हे लेखक त्रिकूट कमी पडलंय असं मला वाटतं. आणि हा फार मोठा पॉईंट आहे. त्यापेक्षा प्रेक्षकांचं शाहरुखचं भारताला परत येणं जास्त अपील होतं. इंटरव्हल नंतर प्रेमकथेपेक्षा लेखक दिग्दर्शकाचे लक्ष बेकायदेशीररित्या स्थलांतर करणाऱ्या प्रवाशांचे होणारे हाल यावर जास्त केंद्रित होत जाते. कथानक फारसे रेंगाळत जरी नसलं ना तरी हा प्रवास थोडासा नीरस होत जातो हे नक्की. या त्या पोर्शनमध्ये म्हणजे इंटरव्हल नंतर संगीताची सुद्धा फारशी साथ लाभलेली नाही चित्रपटाला. प्रीतम यांचं संगीत श्रवणीय नक्की आहे, पण सुपरहिट सॉंग्सची कमतरता ठळकपणे जाणवते. लुटपुट गया, ओ माही ओ माही, निकले थे कभी हम घर से, चल वे वतना, मैं तेरा रस्ता देखूंगा आणि बंदा या सर्वच्या सर्व गाण्यांचे बोल अत्यंत अर्थपूर्ण आहेत, कथेला सोबत घेऊन जाणार आहेत आणि यांचे संगीत सुद्धा खूपच श्रवणीय असे आहे. बहुधा ऐकून ऐकून काही दिवसांनी ही गाणी रसिकांना आणखी आवडायला लागतीलही, पण सध्या तरी चित्रपटाच्या व्यावसायिक यशासाठी ज्या एक दोन इन्स्टंट हिट गाण्यांची आवश्यकता आहे तो स्पार्क या गाण्यांमध्ये नाही. चित्रपटाचे छायांकन फोटोग्राफी मुरलीधरन KCK यांनी केली आहे, जी अत्यंत नेत्रदीपक आहे. अमन पंत यांचे पार्श्वसंगीत कथानकाला आणि त्यातील घटनाक्रमाला साजेसं असं आहे.
एडिटिंग म्हणजे संकलन सुद्धा शार्प आहे, जे स्वतः राजू हिराणी यांनीच एडिटिंग केलंय. पण झालं असे की लेखनात मध्यंतरानंतर चित्रपट भरकटल्याने या शार्प एडिटिंगचा इफेक्ट मात्र कमी झाला आहे. इतर सर्व तांत्रिक बाबतीत आणि निर्मिती मूल्यांच्या बाबतीत चित्रपट A1 आहे. अभिनयाच्या बाबतीत शाहरुखने साकारलेला हार्डी मस्तच झालाय. वीर झारानंतर म्हातारा शाहरुख परत एक वार बघायला मिळालाय, पण मला विचाराल पर्सनली तर मला वीर झारामधील शाहरुख यापेक्षा जास्त कन्व्हिन्सिंग वाटला. असो, शाहरुखने पुन्हा एक वार अत्यंत सहजरित्या आपल्या वाट्याला आलेली भूमिका साकारली. तापसी पन्नू ची मन्नू साकारण्याचा प्रयत्न छान आहे, पण मला या भूमिकेसाठी तापसीपेक्षाही अधिक ताकदवान अभिनेत्रीची निवड करणं गरजेचं होतं असं वाटतं. भाव खाल्ला आहे विकी कौशलने. इंटरव्हलच्या आधी काही काळाकरता गेस्ट ॲपिरियन्स असूनही विकी चित्रपट संपल्यावर सुद्धा लक्षात राहतो. विक्रम कोचरने साकारलेला बुग्गू जो सरदारजी आहे तो खूपच क्यूट जमलाय, मस्त काम केलं विक्रमने. बल्लीच्या भूमिकेत अनिल ग्रोवर सुद्धा मस्त आहे. बोमन इराणीच्या वाट्याला फारशी मोठी भूमिका आलेली नाही, पण तरीही बोमन त्याचा प्रभाव मात्र पाडतो. तर मित्रांनो, एकंदरीत सगळं काही ॲव्हरेज म्हणजे ठीक असूनही पटकथेत, त्यातही इंटरव्हलच्या नंतरच्या पटकथेत गडबडल्याने डंकी अपेक्षित परिणाम साधण्यात कमी पडतो आणि त्यामुळे काहीशी निराशा होते. डंकी एक चांगल्या इंटेन्शननी बनवलेला चित्रपट आहे मित्रांनो. बेकायदेशीररित्या स्थलांतरित होणाऱ्या प्रवाशांचे आणि निर्वासितांचे प्रश्न ही आजच्या घडीची मोठी आंतरराष्ट्रीय समस्या आहे, यात काही वाद नाही. त्या समस्येचे मूळ कारण काय आहे यालाही राजू ने व्यवस्थित हायलाईट केलंय, पण ते हायलाईट करताना राजूच्या या आधीच्या सिनेमांसारखा मनोरंजनाचा स्फोट इथे होत नाही. डंकी नेमका इथेच मार खातो. एकदा बघायला हरकत नाही, पण राजूच्या या आधीच्या सिनेमांचे कट्टर फॅन्स असाल जसा मी आहे तर मात्र निराशा नक्की होईल, जशी माझी झाली. त्यामुळे आउट ऑफ 5 मी डंकीला देईल 2.5, 2.5 स्टार्स. That's it. मित्रांनो, तुम्हाला आमचा डंकीचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.